उठ बापा, उशीरच झाला उठायला, जागच नाही आला, सगळी सकाळ होऊन गेली. चल पटापट झाडते. अरे आता बाई उठल्या. हा, थांबा मंजन आणून देते तुम्हाला. आता बाई विठोबा पाहिजे की पेस्ट पाहिजे? हां.
चालते बापा, कोणताही चालते, जो असेल तो. भासी, आवाज काऊन नाही दिले मला?
कुठं आता बाई, मी आताच उठली, बस उठली तर पाणी पेली गरम करून आणि आता झाडू घेतली ना, झाडू लावत आहे. आता तुमचा डोळा लागला होता तर झोपू द्या म्हटली. रात्री कसा उशीरच झाला ना झोपायला, आता जागच नाही आली आज लवकर.
हो बापा. भासी, मी का म्हणतो, लवकर जायचं आहे आम्हाला, लवकर निघणे आहे.
बापा बापा, आता बाई लवकर निघणे आहे म्हणजे जेवण खाण करूनही नाही जाल का? हं? घरून माहेरून पोरगी उपाशी जाईल का?
नाही नाही, उपाशी वगैरे कशाला जाईल. मी म्हणतो नाश्ता नुसता करून टाकू आणि चालले जाऊ. कसा मग दुपारी ना खूप गरम होते गाडी, लहानसा लेकरू आहे म्हणून म्हणत आहो.
तर ठीक आहे ना आता बाई, नंतर जाल 4 एक वाजेकडे. मस्त जेवण बिवण करा, आराम करा दुपारी, मग 4 एक वाजेकडे जा.
नाही नाही भासी, 4 वाजेच्या तर वातावरण बिघडून जाते बापा. हं, हवा तुफान काही सांगू नको. जेवाच्या वेळेपर्यंत आम्ही घरी पोहोचून जातो ना. आता इथं नाश्ता बिस्ता करून निघून जाऊ म्हणतो. काही नाही, मी ह्या मीरसाठीच म्हणत आहे. आपण तर गरमीमध्ये जाऊ शकतो, पण राधा, हां, राधा आता 1.75 महिन्याची डिलिव्हरीची बाई आहे. हां, आणि मीरही 1.75 महिन्याचीच झाली आहे. त्यांचा विचार करत आहो बापा मी.
हो हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे म्हणा आता बाई.
म्हणूनच म्हटली की नाश्ता पाणी करून निघून जाऊ. हं? 8 वाजे निघाला तरी होते. भासी, तू पाय तिकडे चहा नाश्त्याचा पाय, मी लावतो ना झाडू, दे माझ्याकडे झाडू.
नाही नाही आता बाई, मी झाडते बाबा, असे नका बोलू. तुम्ही ब्रश करा फक्त, मी करते सगळं काम बरोबर. ब्रश करा आणि आपल्या नातनीचे आठवणी आठवणी ना कपडे बिपडे भरा.
हो, तोही आहे, पॅकिंग वगैरे व्हायची आहे नाही का. हो, तशी करतो, ब्रश करतो आणि मग कपडे किपडे घडीघडी करतो. राधा नाही आहे ना कमऱ्यामध्ये?
त्या बाथरूमला गेल्या आहेत. आता बाई यांना सांगते मी गाडी बोलवायसाठी.
नाही नाही शांता, ते काल गाडी आली होती ना, तेच येणार आहे. मोहनला लाव म्हणतो फोन, 8 वाजेपर्यंत इथं टच व्हायसाठी.
हो का, तेच गाडी येणार आहे का? नाही तर इकडून करू म्हणत होती एक गाडी.
नाही नाही, त्याला कालच सांगून ठेवला ना की उद्या यायचं आहे म्हणून.
हा तर ठीक आहे मग आता बाई. थांबा, तुम्हाला मंजन आणून देते.
माहीत आहे ना शांता, मला माहीत आहे कुठं आहे तर मी घेतो. तू लाव बापा झाडू, झाडू लावतो म्हणतो तर तशी नाही म्हणते, एकही काम नाही करू देत बापा.
नाही आता बाई, तुम्ही का आमच्या घरी कामं करायसाठी आले का? हं? आराम करा मस्त आराम.
बाथरूमकडून येऊन जातो आधी.
हो जा जा.
अरे शांता, मंजन दे ना, तिकडे जावयाला मंजन पाहिजे ना.
तुमच्या ना सगळं हातामध्ये द्यावं लागते बाबा, कसा तर माहीतच नाही आहे तुम्हाला मंजन कुठं आहे तर. आता मी झाडझूड करत आहो तर थोडासा घेऊन जाईन असे नाही म्हणत. नाही पोरं का करून राहिले तर उठवा ना त्यांना.
हो बाबा, उठवतो उठवतो, काहून गरम होऊन राहिली तर एवढी?
काही नाही हो, एक तर उशिरा उठले, तुम्ही आवाज नाही दिला ना काही नाही. तुम्ही किती वाजे उठले?
माहीत नाही बाबा, मी उठलो, पाणी पेलो आणि तिकडे गेलो गोठ्याकडे. हं, गाय ढोरं वगैरे काढलो, शेण वगैरे फेकफाक केलो, झाडझूड केलो ना आलो आता.
मग तेव्हा आवाज दिले असते तर मला का झाला असता?
कशा गोष्ट करते बाईसारखी? घरी पाहुणे आहेत ना, तुला आवाज दिलो असतो का शांता उठ शांता उठ म्हणून? तू एवढी चिडचिड करून करून राहिली हं? होतात ना काम?
अहो तसं नाही, आताच ते आतोबाई म्हणत आहेत की आम्ही नाश्ता बिस्ता करून जातो म्हणून.
काय म्हणून राहिली? एवढ्या लवकर जातात का? नाही नाही, जेवण बिवण करून जातील, आता नाश्ताच करून जातील का का?
हो तसेच म्हणून राहिले. दुपारी गरमी वगैरे होते ना गाडीमध्ये गरम गरम, आणि हे आपली लाडो छोटीशी आहे तर तिला त्रास होईल ना, म्हणून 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 राहिले आतोबाई. आता 8 साडेआठ वाजे निघून जातो म्हणतात, जेवणाच्या वेळेपर्यंत घरी पोहोचतो म्हणतात. त्यांच्याही म्हणणं बरोबर आहे, दुपारी ना नाही होत जाणं, असं गरम गरम वाटते.
तर सायंकाळी जातील ना?
बोलली मी तशी सायंकाळी जाल म्हणून, तर सायंकाळी मोसम खराब होते ना मग, हं? पाहता पाहता मोसम खराब होऊन जाते म्हणून त्या नाही म्हणत आहेत. तर आता नाश्ता बिस्ता बनवतो आणि ते तयारी करतात मग जायची. त्याच्यासाठी बाबा असा चिडचिड लागून राहिला आता.
शांता शांता, तू चिडचिड करू नको.
नाही करत हो, तुम्ही आले ना म्हणता मला मंजन दे. हां, त्या आता बाई म्हणत होते की मी झाडू लावतो, तू नाश्ता गिस्ता बनव म्हणून. बघा बरं, पाहुणे असून कामात मदत करतो म्हणत होते, आणि तुम्ही घरचे असून तुम्हाला सगळं माहीत आहे कुठं काय आहे कुठं का नाही, स्वतः घेऊ नाही शकत.
घेतो बापा घेतो, आता मला माहित नव्हता, घेतो. तू शांत राहा हं? आणि कर, हळूहळू कर, होते होते सगळं होते. नाश्ता बनवायला का वेळ लागते तुला? पटकन तर बनवते तू.
हो हो माहीत आहे मला, माहीत आहे. त्या भाऊंना नस पाहिजे, नस ना डब्यामध्ये आहे.
हो हो ठीक आहे ठीक आहे, देतो त्यांना.
हो नारायणचे बाबा.
दे, आण. आणली का चहा?
नाही हो, चहा वगैरे नाही आणली मी.
बाबा तर चहा कधी आणशील तर आण ना चहा लवकर.
अहो लक्ष्मी बनवत आहे ना चहा, मिळते ना.
तू ही ना मंजुळा, आतापर्यंत वाट पाहिली का लक्ष्मीची? माझ्यासाठी चहा काऊन नाही बनवून दिली आधी?
तुम्हाला तर उठता बरोबर चहाच पाहिजे.
माहित आहे ना तुला मग चहा पाहिजे म्हणून.
अहो तर आता एका वेळेस सगळ्यांना चहा होईल म्हटली म्हणून काही बनवली नाही. अहो मी शांताच्या घरून येतो.
कशाला चालली तर आता? हं? चहा घे पेत नाही काही नाही ना, तिकडे कशाला चालली?
अहो विनबाईला बोलवून आणते ना, राधाच्या सासूला. आपल्या घरच्या पाहुण्यांना शांता नेते बोलावून, नाश्ता चाय पाणी देते. तर मी म्हटली आपणही बोलवू हवा.
हो हो बरोबर आहे, आण आण बोलवून आण. तर आता तेव्हापर्यंत चहा नाही मिळणार का?
<laughs> नाही नाही, सांगितली मी लक्ष्मीला तुम्हाला चहा द्यायसाठी. अहो ना तिकडे आतमध्ये पोहे नाही आहेत, हं, लक्ष्मीजवळ पोहे देऊन द्याल.
हो ठीक आहे ठीक आहे. आधी चहा देऊन दिली असती ना मग गेली असती बोलवायला, तर काही बिघडत होता का?
अहो तर आता लवकर जाते म्हटली, मग अजून त्यांचा विचार आहे गावी बी जायचा. हं, मग उशिरा जाईन तर का म्हणतील, बोलवायचा होता तर लवकर नाही आली म्हणतील.
जा ना तर आता, इथंच गोष्ट नको सांगू जा.
कुंता, ओ कुंता.
हो आली आई आली. आईला ना तोंड झाला नाही घासून का पहिले चाय पाहिजे, 2 मिनिट नाही थांबू शकत बाबा, असे आवाज मारतात नाही.
हो घ्या आई, हा चहा घ्या, आता आणतच होती.
अहो कुंता, मी चहासाठी आवाज नाही दिली तुला.
चहासाठी आवाज नाही दिला, मग कशाला आवाज दिला? मला तर वाटलं आता तुमचे दात बितं घासून झाले तर चहासाठीच आवाज मारून राहिले.
नाही नाही कुंता, माहीत आहे मला चहा वेळेवर भेटते म्हणून. माहीत आहे ना तुला, माझे दात घासून झाले की मी थांबत नाही. वेळेवर देते घेते बनवून म्हणा.
ते सगळे सोडा आई, कशासाठी आवाज मारत होते मग मला तुम्ही चहासाठी नाही मारले तर?
मी का म्हणते कुंता, राधाच्या सासूला बोलवून घे ना. चहा प्यासाठी बोलवून घे, मस्त नाश्ता बनवून घे, पोहे घे आणि चहा बोलवून टाक म्हणतो.
हो ठीक आहे ना आई, घ्या ना आई, हा कप घ्या.
अरे कुंता, मी तिकडेच वाट पाहत आहो चहाची. हं, चहा तर मला.
हो आणते आणते.
धर ना रमेश, हा धर चहा.
नाही नाही आई, पे तू पे, आणते ना कोणता दुसरा चहा.
उष्टा नाही केला आहे ना, पे ना, धर ना.
नाही नाही आई, उष्ट्या बिष्ट्याच्या काही नाही आहे, पे तू पे, आणून राहिली ना कुंता. कुंता, आईला बसी काऊन नाही देत? हं? कपामध्येच चहा देते, बसी देत जा ना सोबत.
हो देते.
राहू दे, घेतो मी, बसी घेतो ना, तिकडेच बसतो. दे तू रमेशला चाय दे.
हो आई ठीक आहे.
आणि जा लवकर बोलवून आण, नाही तर गुड्डीला पाठव.
हो आई हो.
कुंता, कोणाला बोलवायला जा म्हणते आई?
अहो राधाताईची सासू नाही का, आणि राधाताईकडले भाऊ आहेत ना, तर त्यांना बोलवून आण म्हणत आहे. जाता का तुम्ही? नाही तर?
जातो ना, मी जातो.
चहा पिऊन घ्या आणि चालले जा.
मग नाश्त्यासाठी आहेत का पोहे बिये घरी?
नाही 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 आहेत पोहे घरी, मी गुड्डीला पाठवते दुकानात. तोपर्यंत हे माझे कामं आहेत आवरून घेते मी. भांडे तसेच आहेत पडले, आता मी बोलवायला जाईन तर मग तिथंच वेळ लागेल मला, म्हणून म्हणते तुम्हीच चालले जा.
हो ठीक आहे ना, मीच जातो. आण दे चहा दे बरं लवकर.
हो हो आणते आणते.
चल तिकडेच जाऊन पेतो ना, इथून इकडे आणा. झाला का छान चहा दे.
आले का इकडे? आता आणतच होती, बरं झालं आले तर इकडे.
अरे बापरे, जास्त होईल एवढा पोहा.
हो रे सोनू, इथं पोहा खात बसला हं? न ग्लास हे नाही म्हटली पाण्याच्या तर तिथंच ठेवून दिला.
मम्मी, मला आवाज नाही आला.
आवाज नाही आला म्हणते, पोहा दिल्यानंतर पाणी नाही द्यावं लागत का? हं?
आता मला वाटलं तू आणशील मम्मी.
बस एक बरोबर कामं नाही करत तुम्ही.
शांता बघ, जावई का म्हणतात पोहा जास्त झाला म्हणतात.
का भाऊ, कुठं जास्त पोहा आहे हं? अर्धी अर्धीच तर प्लेट भरून दिली. आता एक तर जेवण करूनही नाही जाऊ म्हणता.
ताई, आता हा एवढा पोहा खाईन ना तर मी दिवसभर जेवणारच नाही.
हो का? <laughs> चांगलं आहे मग. इथं सोप्यावर ठेवते ह्या ग्लासी.
हो ठेव ठेव.
सोनू, नाश्ता झाल्यानंतर प्लेट आणशील तिकडे.
हो मम्मी.
हो सोनूचे बाबा, काही मीठ वगैरे लागते का?
नाही नाही, मीठ वगैरे नाही लागत. आता जावयांना लागते का तर का माहीत बा. नाही नाही ताई, मस्त छान झाला पोहा वगैरे छान झाला. शांता, निंबू असेल तर निंबूची फोड आण ना एक एक.
नाही आहेत हो, निंबूच नाही आहेत. टमाटर टाकली आहे तरी पोह्यामध्ये.
हट लोणची हे शांता ना. हो, टमाटर टाकली आहे, ते निंबूची फोड वरून असा निंबू पिळला. हा, हॉटेलमध्ये कसं देतात ना वरून निंबू पिळायला, म्हणून म्हणत होतो.
नाही आजी येता. तुम्ही कधीपासून निंबू पिळून खाता बापा पोहा?
मी आपल्यासाठी नाही म्हणत शांता, ह्या जावयांसाठी म्हणतो. नाही नाही भाऊ, मला नाही पाहिजे निंबू. मस्त छान बनवला ताईनं पोहा, असं छान वाटत आहे. हो का, तर ठीक आहे मग.
मामाजी, मम्मी म्हणत होती आत्याना मीरला घेऊन चालले म्हणून.
हो सोनू, हो.
का मामाजी, मग आम्हाला नाही करमणार?
सोनू, सुट्ट्या असतील ना आता तुला लागल्या?
हो, सुट्ट्या आहेत ना.
चल ना तर मग तू पण सोबत चल. हा चल सोबत, मीर सोबत खेळशील मग तिथं.
नाही बापा, नाही येत मामाजी मी.
पण जावई खरंच हं, करमणार नाही बापा, आम्हाला करमणार नाही आता. दररोज घरामध्ये लाडूचा आवाज गुंजत होता, रडायचा, हसायचा. हा, इकडून तिकडून आलं की तिच्यासोबत बोलत होतो आम्ही. हा, का करते बाई, हा, असं तसं. आता खूप आठवण येईल. हो हो भाऊ, बरोबर म्हणता तुम्ही. राधा आता इथं होती ना, मलाही करमत नव्हता. सतत राधाची ना लाडूची आठवण येत होती मला. इथं पण नाही ठेवू शकत बा आम्ही, हं? राधाला ना लाडूला.
काम नाही बापाजी, इथं काम नाही ठेवू शकत.
नाही बेटा, त्यांच्या घर तो आहे का भाऊ. आठवण आली की येत जा भेटीसाठी. हा, मुक्कामाने यायचा, आठवण आली की सगळेजण. हो हो, येऊ येऊ. अरे इथं तर नाश्ता सुरू आहे ना. अरे रमेश, ये ये, नाश्ता करायला ये, बस. शांता, एक प्लेट नाश्ता आण, रमेश आलाय.
हो, आणते आणते.
शांताराम भाऊ, नाश्ताचा असू द्या, मी तर इथं बोलवायसाठी आलो हं, आमच्या इथं नाश्ता करायला चला म्हणून. तुम्हीच मला नाश्ता करायला बसवून राहिले. अरे तर आता नाश्त्याच्या वेळेस आला तर नाश्ता करशील नाही तर का? हां, बस ना रमेश, बस. आणि कोणाला पाहुण्यांना बोलवायला आला का? हो, मोहन भाऊला बोलवायला आलो. तुम्ही पण चला सगळे जण. नाही नाही रमेश भाऊ, आता शक्य नाही. आता तर आमची गावी जायची तयारी झाली. पुढल्या वेळेस येऊ ना तर नक्की येऊ तुमच्याकडे. काय म्हणता, गावी जायची तयारी झाली तुमची? हो हो, बस ना रमेश, बस, नाश्ता कर. रमेश, ह्या सोप्यावर बस ना, तिथं कशाला बसला? तिथं जागा होते का? झाली ना जागा झाली, सोनूजवळ बसलो मी इथं. का बाबा मोहन भाऊ, कधी येता तर घाईनीच येता हा? बस सकाळी उठले की सुटले असं राहते तुमच्या. आरामशीर यावा, जाल आज सायंकाळपर्यंत. एवढी घाई आली का तुम्हाला? नाही नाही, मला काही घाई नाही आहे, पण दुपारी कसं ऊन राहते ना, तर खूप गरम गरम वाटते आणि सायंकाळी मग पावसाचा मोसम होते, हवा तुफान, म्हणून म्हटलं आताच निघून जावा. हो, हाही बरोबर आहे म्हणा तुमच्या म्हणणं.
घ्या भाऊ, नाश्ता घ्या.
मी आलो बाबा पाहुण्यांना बोलवायला, आमच्या इथं नाश्ता करायसाठी चला म्हणून, तर मलाच इथं नाश्त्यासाठी बसवला.
घ्या ना भाऊ घ्या, ज्यांच्या नशिबामध्ये राहते ना त्यांनाच मिळते.
माझ्यासाठी बनवूनच ठेवले होते का?
हो, आमच्या इथे तसं जास्तच राहते. घ्या, आहे अजून आहे, एक दोघे जण येतील ना तरी पण त्यांना होईल, घ्या.
असं होलसेल बनवून ठेवता नाही?
हो, वेळेवर मग कोणी येऊन जातात ना.
हो, तो पण तुमच्या म्हणणं बरोबरच आहे म्हणा.
<laughs> याला म्हणतात बापा, हं? दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम.
शांताभासी, तू आण ना प्लेट. तू नाही करत का नाश्ता?
मग करतो ना आता बाई, मग नंतर करतो नाश्ता मी. आता चहा ठेवला आहे ना गॅसवर. आता तिकडे नाश्ता झाला समोर की चहा द्यावा लागेल ना.
नाश्ता आहे की नाही? संपला तर नाही? येतला घे ना, एवढा मोठा नाही खात बापा मी.
नाही नाही आता बाई, आहे पोहा आहे, खा तुम्ही खा. आता बाई, ते रमेश भाऊ आले बोलवायसाठी, नाश्ता करायला चला म्हणून तुम्हाला.
कोण रमेश म्हणजे?
माझ्या बहीण जावाई, त्यांचं नाव आहे रमेश. कोणता कळले?
हां हां, त्या विहीनबाईच्या इथला पोरगा.
हो हो, रात्री ते हाशी मजाक नाही करत होते का तुमच्यासोबत?
हो हो, ओळखली, कुंताची सासू. आता नाही जमत ना, नंतर पुढल्या वेळेस येऊ तर जाऊ मग. सांगितले नाही का भासी?
हो सांगितलं ना, सांगितलं. हे सोनूच्या बाबांनीच सांगितलं गावी जात आहेत म्हणून.
बाप रे बाप, मोठ्या लवकर नाश्ता बिस्ता बनवून खायलाही बसून गेले ना. नाही, मी म्हणतो ना, शांताला मोठी हलकाई आहे. आमच्या घरी तर आत्ताच चहा बनवून राहिला नाही, इकडे नाश्ता रेडी होऊन सुरूही झाला खायला.
काकू, लवकर लवकर केली ना, नाही तर मी उशिरा उठली आज. घाई करून राहिल्या काकू आताबाई जायसाठी, म्हणून पटपट करावा लागला बापा नाश्ता.
मा विहीनबाई, तुम्ही का गावी चालले का? मी तर बोलवायला आली तुम्हाला नाश्ता वगैरे करायसाठी आमच्या घरी चला म्हणून.
नाही नाही विहीनबाई, आता नाही येऊ, मग नंतर नंतर येऊ. नंतर येईन ना तर येईन मग तुमच्या इथं. इथं नाश्ता नाही करणार, तुमच्या घरी नाश्ता करीन.
का माहीत बापा, आता येता की नाही येत तर.
बापा बापा, काहून नाही येऊ? हं?
पण मी म्हणते आता जायचंच आहे तुम्हाला तर एवढ्या घाईनं कशाला चालले? हां, आता इथं नाश्ता करा आणि चला आमच्या इथं, आमच्या इथं नाश्ता कराल.
आता कोणत्या पोटामध्ये नाश्ता करून बापा, एवढा मोठा पोहा खाता हो? हं, हा का कमी आहे का? एवढा पोहा खाल्ल्यानंतर तर जेवायची इच्छा नाही होणार.
ठीक आहे बापा, नाश्ता नका करू, चहाच प्याल. शांता, चहा नको ठेवू तू, मी घरी नेतो यांना चहा पाजायसाठी.
<laughs> नाही नाही विहीनबाई, नंतर नंतर येऊ आम्ही. नंतर तुमच्या इथं नाश्ता करू, मुक्कामही करू, झाला.
काकू, चहाही ठेवून झाला ना, बसा तुम्ही, मी तुमच्यासाठी नाश्ता आणते. रमेश भाऊही आले बोलवायसाठी, तेही नाश्ता करायला बसले.
हो का, रमेशही आला आहे का बोलवायला?
हो, आता घाई नसती तर आरामशीर नाश्ता वगैरे केली असती. आता जातून म्हणत आहेत ना, सकाळी सकाळी कसा प्रवास चांगला होते, आता उन्हाळ्याचा सकाळी छान प्रवास होते, त्याच्यामुळे म्हणत आहेत.
हो ना बाई, लहानशा पोरीला घेऊन चाललो आम्ही. हं, तर दुपारी मग खूप गरम होते ना गाडी.
मम्मी मम्मी, चहा झाला का? नाश्ता झाला ना?
हो हो, झाला आहे. नाही बरं, चहा नाही प्लेटी आणलं का?
हो मम्मी, ओट्यावर ठेवलो.
हां ठीक आहे. चल चहा नाही बरं, मी छानून देते. काकू बसा तुम्ही, नाश्ता आणून देते मी तुमच्यासाठी.
नाही हो बाबा शांता, राहू दे. नाश्ता करायसाठी आली का मी? मी तर बोलवायसाठी आली होती नाश्ता करायला चला म्हणून. हां, मलाच नाश्ता कर म्हणून राहिली तू.
आता काकू, आता बोलवायला आले तुम्ही, पण आता आमच्या घरी नाश्ता आहे ना, करा ना मग. हं? बनवून ठेवले का तुम्ही घरी नाश्ता? नाही ना?
नाही बाबा, आता पाहुणे याच्या आधीच कोण बनवते?
अहो काकू, पाहुणे याच्या आधी ना बनवायचेच नाही. मागे माझी अशीच गंमत झाली होती. हं, मी बनवून टाकली ना, मग घरी पाहुणे आलेच नाही.
हो माहीत आहे ना, माहीत आहे तुझी गंमत.
म्हणूनच लक्ष्मीला म्हटली मी येते, त्याच्यानंतरच म्हटली मग नाश्त्याचा करू. नाही तर म्हणत होती लक्ष्मी रेडी करून ठेवीन का म्हणून पोहा. नाही बापा म्हटली, मला येऊ देशील आधी, मग त्याच्यानंतरच बनवू म्हटली.
मम्मी, दे ना लवकर चहा.
हो ना बाबा, देते, चल. अ लाडो, लाडो, आठवण येईल बापा लाडोची खूप. हा, मामीला विसरायचं नाही हा लाडो. याल म्हणा हा मामीजी, माझ्या भेटीसाठी याल म्हणा, मग नाही विसरणार म्हणा मी. हो, भेटीसाठी येऊ, मग नाही विसरणार नाही. हो, येऊन ना, भेटीसाठी येऊन नाही तर का. हो, लाडोच्या पोटाला गुंडाळून दिली फडका. हो नाही का लाडो? हं?
मोहन, गाडी आली म्हणला ना तू?
हो, आता फोन लावलो तर गावात आली म्हणे गाडी. इकडे यायचंच आहे बापा. कुठं थांबला का का तर हाही गाडीवाला. जा बाई, लावून पहा, फोन लावून पहा. फालतू उन्हामध्ये इथं उभं राहण्यापेक्षा आतमध्ये थांबू. हो, लावतो लावतो. हो रे सोनू, तू गाडी आली म्हणला ना?
पप्पाजी, गाडी दिसली ना म्हणूनच तर आलो सांगत गाडी आली म्हणून.
रस्त्यानं अशा किती गाड्या जातात हं? आपल्या घरासमोर थांबली असती तेव्हा सांगत आला असताना. फालतूमध्ये गाडी आली गाडी आली केलं, सगळे जण आले इकडे बाहेर. बघत नाही काही नाही बरोबर. आली आली भाऊ, गाडी आली गाडी आली. अरे कुठं होता आतापर्यंत? हा, फोन लावलं तर आला म्हणला ना तू गावामध्ये. अजी भाऊ, चहा पेलो थोडासा म्हणून उशीर लागला. सांगायला पाहिजे ना मग तसा. हा, चहा पिताहो, थांबा, वेळ लागेल म्हणून. झाला ना बापा, आता आलो ना. कोणाकडे तिकडे नेऊ का गाडी? समोर घेऊ का? हो हो, तिकडे बॅग वगैरे आहे, तिकडे घे. पण भाऊ तिकडून पलटणार नाही गाडी. हां, इथून पलटेल. जावई तिथंच राहू द्या गाडी, तिथंच राहू द्या. हे सामान वगैरे तिथंच टाकून देऊ. विषय नाही, हे बॅग वगैरे नाही टाक तिथं. अरे चक्क्याचे बॅग आहेत. हं, दोन्ही बॅग सोबत नाही नेलं असताना काय विषय नाही. एक बॅग धरून गेला हा पोरगा.
पप्पाजी, मी नेतो.
नाही नाही, डिक्कीमध्ये ठेवा ना, डिक्कीमध्ये ठेवा, जमते ना. डिक्की असेल ना गाडीला? नाही नाही, गाडीला डिक्की नाही आहे. अरे हो खरं, ह्या गाडीला डिक्की नाही राहत नाही. इथं मागे बॅग जमतात ठेवायला. किती जण आहेत? हे भाऊ तर समोर येतील. आणि किती जण आहेत अजून? नाही आहेत, दोघीच जणी आहेत. झालं आता मधातल्या सीटवर येतील दोघी जणी.
चल राधा, चल बाई. भासी, हलका मन नका करू बापा.
वहिनी, कशाला रडता? नाही रडत, नाही रडत. मन भरून आलं बाबा आता. लाडो चालली ना, इकडून तिकडून आले की लाडो लाडो करत होती, तिला पकडत होती. खूप आठवण येईल बाबा लाडोची. जिकडून तिकडून आली की बसत होती, लाडो लाडो करत होती.
वहिनी, हलका मन नका करू, नाहीतर माझ्या मन इकडे इकडेच लागेल. येत राहा मग भेटीसाठी.
का भासी बापा, तू तर खूप कमजोर मनाची आहे. हां, मी तर तुला चांगली मजबूत आहे, स्ट्रॉंग आहे समजत होती. नको रडू भासी, ते राधाला वाईट वाटेल ना. हां, मग इकडेच तिच्या मन राहील मग.
हा, नाही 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 रडत. आपल्या घरी चालल्या राधाताई, मी कशाला रडीन? बस थोडा लाडोला पाहून मन भरून आला.
शांता, सामान ठेवून द्यायला, चला या.
चला चला, बोलवत आहेत.
घ्या आता बाई, घ्या लाडोला घ्या.
मी बसते ना गाडीमध्ये, मग द्याल माझ्याजवळ.
हो हो.
राधा, तू चढ आधी. मोहन, पकड ना थोडासा, राधाला पकड.
हो आई.
आता बाई, आता तुम्ही बसा.
बापरे, मोठी उच्ची गाडी आहे ही. दे भासी, मीरला दे इकडे माझ्याकडे. राधा, पकडते का तू?
नाही आई, तुम्हीच पकडा आता. मग रडेल वगैरे तर पकडीन, मग दूध द्यायचं राहील तर. घ्या आता बाई, घ्या लाडूला.
अल्ले बापा, आली ले बाई, माझ्याकडे आली मीर.
बसले का सगळेजण? आता निघायचं का? हो हो, बसले सगळेजण.
बाय मामाजी, बाय अक्का, बाय लाडो.
बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.
हा, लाडोकडूनही बाय बाय सगळ्यांना.
पोहोचल्यानंतर फोन करा मग हा. आता बाई, राधाताई, पोहोचल्यानंतर फोन करा.
हो हो.
गेले बाबा आता, राधाताईनं लाडो गेली. हां, आपल्या गावाला गेले. आता आमच्या घर सुना सुना वाटेल आम्हाला. बरं, तर कशी वाटली मग आजची व्हिडिओ कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.